आता फक्त दोनशे रुपयांमध्ये तुमचं नशीब चमकवा. फक्त दोनशे रुपयाचं कुपन खरेदी केल्यावरती तुम्ही जिंकू शकता वन बीएचके फ्लॅट, एक स्कूटी किंवा पन्नास हजार रुपये रोख रक्कम सुद्धा. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आली आहे अवनी इंटरप्राइजेस मध्ये. या ठिकाणी जे आहे सुंदर अशा धमाकेदार ऑफर संपूर्ण बदलापूरकरांसाठी लागलेल्या आहेत. अर्थात तुम्ही सुद्धा लक्की आहात का? आणि लक्की जरी नसाल तरी सुद्धा ही सुवर्ण संधी कधीच सोडू नका. अवनी इंटरप्राइजेसच्या माध्यमातून फक्त दोनशे रुपयाचं कुपन खरेदी करायचं आहे आणि त्यानंतर लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला मिळणार आहे एक वन बीएचके फ्लॅट किंवा एक टू व्हीलर म्हणजे स्कूटी किंवा पन्नास हजार रुपयांचे रोख रक्कम सुद्धा. संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. ऑफर जी आहे अगदी खरी आहे, मात्र कशी असणार आहे, प्रोसेस काय आहे, आपण संपूर्ण जे आहेत माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी कुठलीही ऑफर खरेदी करत असताना जसे की आपण नेहमीच सांगत असतो की तुम्ही आधी पडताळणी करा आणि त्यानंतर जे आहे त्या ऑफरचा तुम्ही फायदा घ्या. तर ते जे आहे तुम्हाला सगळ्यात पहिले लक्षात ठेवायचंय. कुठली फसवी ऍड करण्याचा आपण कधीही प्रयत्न करत नाही आणि त्यामुळे तुमच्या मनातील सगळे प्रश्न, तुम्हालाही वाटत असेल काही पण ऍड करते, दोनशे रुपये देऊन कुठे वन बीएचके मिळणार आहे का, स्कूटी कोणी देणार आहे का, पण नाही मिळू शकणार आहे असं आपल्याला सर सांगतायत. जाणून घेऊया संपूर्ण माहिती काय आहे. नमस्कार सर, तुमची सर्वप्रथम थोडक्यात आमच्या दर्शकांना ओळख करून द्या की कशी ओळख आहे.
नमस्कार. नमस्कार, मी शैलेश रावण बाबर. मी अ, गेले वीस वर्षापासून बदलापूरचा रहिवासी आहे आणि मी इथं तुलसीधाममध्ये राहत आहे.
अच्छा, तर ह्या यांचं जे ऑफिस आहे हे बदलापूर पूर्व मोहन पाम रोड राऊत चौक या ठिकाणी आहे. या ऑफर जे आहेत आता सुरू झालेले आहेत. कुपन खरेदी करणं एकतीस डिसेंबर पर्यंत असणार आहे. यांनी अशा धमाकेदार ऑफर का लावल्या शैलेश बारम सर, त्यांना आपण विचारणार आहोत. सर, दोनशे रुपये देऊन फक्त दोनशे रुपये किंमत ठेवली आणि one B H K flat, scooty, खूप मोठी मोठी बक्षीस आहे. खरं तर सगळ्यात पहिले असं वाटेल, राग मानून घेऊ नका, पण फसवी जाहिरात आहे असं वाटेल. पण हे देण्यामागचं नेमकं कारण काय आणि काय आहे याच्या मागची पारदर्शकता?
आता कसं आहे माहिती आहे का, गेले बारा पंधरा वर्ष झालं मी लोनची कामं करतो, म्हणजे होम लोनची. मी भरपूर जणांची घरं बनवली आहेत आणि लोकांची घरं जाताना पण बघितली आहे मी. म्हणजे निव्वळ सात आठ हप्त्यांसाठी लोकांनी घरं घालवली आहेत त्यांची अक्षरशः. तर आणि काय होतं की आपण एक फ्लॅट घेतो ना, जर उदाहरण सांगू तुम्हाला, पंचवीस लाखाचा आपण एक लोन घेतो वन बी एच के घ्यायला आणि ते फेडता फेडता ते साठ पासष्ट लाखापर्यंत आपण बँकेला देतो. मग ह्याच्यात ना माणसाचं अख्खं ना आयुष्य निघून जातं. मग मी असा विचार केला की बाबा असं करण्यापेक्षा आपण जर दोनशे रुपये मध्ये लोकांना जर घरं दिली तर त्यात काय वाईट आहे. आणि ते पण घर रजिस्ट्रेशन वगैरे करून सगळं देणार हा मी, असं नाही की दोनशे रुपये नंतर तुम्हाला काही पैसे भरायचे आहेत किंवा काय, तसं काही सुद्धा नाही. दोनशे रुपये मध्ये ड्रॉ तुम्हाला लागला, एकतीस डिसेंबरला पेंडुलकर हॉलमध्ये संध्याकाळी पाच ते नऊच्या दरम्यान मी लाईव्ह सर्वांसमोर तो ड्रॉ खोलणार आहे. आता तुम्ही बोलचाल की ड्रॉ कसा, हा, तर ड्रॉ असा की लाईव्ह बाउल असणार आहे. बाउलमध्ये सर्वांची सर्वांची चिठ्ठ्या तिथे टाकले जाणार, म्हणजे जी एक समोरच्याकडे असणार आणि एक आमच्याकडे असणार, ती नंबर त्या बाउलमध्ये आपण एका सेलिब्रिटी बोलू किंवा आपल्याच आपल्याच एका कुठल्या व्यक्तीकडनं त्यातले तीन चिठ्ठ्या काढणार आणि ते पण सर्वांसमोर आणि ते अनाऊन्स करणार. ज्याला लागेल त्याला तिकड, जर तो अवेलेबल नसला तर त्याला तिकडचे तिकडेच फोन केला जाईल, समोर सर्वांसमोर.
म्हणजे पारदर्शकता जी आहे ती त्यांनी ठेवलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की कुपन तुम्हाला दिले जाईल, त्या कुपनवरती जो काही नंबर असेल तो एक कुपन यांच्याकडे राहील आणि एक नंबर समोरच्या व्यक्तीकडे राहील आणि सगळं काही लाईव्ह होणार आहे. आपण देखील आपल्या बदलापूरवरती त्या दिवशी लाईव्ह करूया हा जो प्रोग्राम आहे तो. आणि लाईव्ह मध्ये तुम्ही बघू शकता, जर त्या ठिकाणी तो व्यक्ती जर अवेलेबल नसेल तर त्यांना जे आहे फोन केला जाईल. म्हणजे असं नाही की आता हे आहे की नाही, म्हणजे आपल्याला पण असं वाटू शकतं की अरे बहुतेक हे फेक असेल किंवा काही, पण तसं नाही. ते त्याच दिवशी जे त्यांना फोन करतील लाईव्ह मध्ये आणि ज्यांची कोणची कोणाची स्कूटी असेल किंवा ज्यांना कोणाचा तो फ्लॅट असेल तो त्यांना हमखास मिळणार म्हणजे मिळणार. काय माहिती द्याल अजून, कशा पद्धतीचे आता ऑफर आजपासून चालू झालं एकतीस डिसेंबर आणि कशा पद्धतीने कुपन खरेदी करू शकतात?
कुपन खरेदी करण्यासाठी तुम्हाला ऑफिसवरती यावं लागेल. ऑफिस आहे Trident C, first floor, office number बारा, मोहन राऊत चौक, मोहन पाम जवळ, बदलापूर पूर्व. आणि तुम्ही जर खूपच हे झालं असेल की माणसाला येता येत नाही, म्हणजे शक्यतो तुम्ही इकडेच येऊन घ्या, पण
पण एखादा हँडिकॅप वगैरे कोणी असेल, दिव्यांग,
वगैरे असतील त्यांच्यासाठी या नंबरवरती फोन करा. नंबर आहे seven five one seven five three five nine one zero.
खूप सुंदर माहिती जी सरांनी आपल्याला दिलेली आहे, शैलेश सरांनी. आपण सध्या बदलापूर पूर्व या परिसरात आहोत. तुम्हाला आम्ही लोकेशन देखील सांगतो आता सगळ्यात पहिले काय आहे ते आपण लोकेशन बघूया आणि त्यानंतर आपण थोडेसे अजून माहिती घेण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. हे बघा, आपण लोकेशन सध्या बघतोय, आपण आहोत बदलापूर पूर्व या ठिकाणी. हा आपला मोहन पाम रोड आहे. मोजो पिझ्झाच्या एकदम समोरचे जो ट्रायडियनचा प्रोजेक्ट आहे तिथे तुम्हाला यायचंय. फर्स्ट फ्लोअरला आल्यावरती राऊत चौक आहे, हा आपला राऊत चौक आहे. राऊत चौक पासूनच इथे जी बिल्डिंग आहे तिथे तुम्हाला यायचंय फर्स्ट फ्लोअरला. यांचं ऑफिस आहे. एकतीस डिसेंबरला जे आहे पर्यंत असणार आहे ते सगळं, तर तुम्ही नक्कीच सगळ्यांनी यायचंय आणि छान आहे, ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला काही डाऊट असतील तर आपण नंबर देखील दिलाय, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि ऑफर अगदी म्हणजे लवकर या तुम्ही, कारण आता हे रेकॉर्ड आहे की ज्या वेळेला आपले बदलापूरवर आपण लाईव्ह प्रदर्शित करतो, लाईव्ह संपल्या संपल्या एंड झाल्या झाल्या जे कॉल्स यायला सुरुवात होतात, म्हणजे तुम्ही लवकर या सगळ्यांनी. आता काय म्हणणार आमच्या दर्शकांना?
मी एवढंच बोलू इच्छितो की या ऑफरचा लाभ घ्या. आणि कसं आहे माहितीये का, या ऑफरचा लाभ ह्याच्यासाठी घ्या की आपल्याला ना आयुष्य आपलं गेलं नाही पाहिजे रूम बनवण्यात. आपलं आयुष्य एवढं काही स्वस्त झालेलं नाहीये. आपलं आयुष्य रूम बनवण्यात अजिबात घालवू नका, म्हणून या ऑफरचा लाभ घ्या. कारण रूम तुम्हाला भेटणार आहे फक्त दोनशे रुपये मध्ये, ते पण वन बी एच के.
छान. त्यांनी त्यांचं प्रोफेशन सुद्धा सांगितलेलं आहे, काय काम करतात ते सुद्धा शैलेश सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि इथे म्हणूनच बहुतेक हेडिंग दिली आहे की आपले नशीब चमका फक्त दोनशे रुपयांमध्ये. गेले तर दोनशे रुपये जातील, आला तर वन बीएचके फ्लॅट येईल. म्हणजे खूपच धमाकेदार ऑफर आहे आणि पहिल्यांदाच बघायला मिळते. लोकेशन काही ठेवलंय का आपण की एवढंच मर्यादित आहे असं काही आहे?
नाही, मी लोकेशन म्हणजे असं ठेवलंय की मी आमच्या या कात्रप परिसरातच देणार फ्लॅट. हा, बाकी कुठे नाही.
आणि फक्त बदलापूरकरांसाठी आहे की बाकीचे पण बाहेर?
हे कल्याणपासून बदलापूर पासून कल्याणपर्यंत आणि आमच्या इकडे या साईडला वांगणी.
बरोबर. वांगणी वगैरे जे आसपासचे खेडे आहेत ते सुद्धा येऊ शकतात. म्हणजे खरं तर गरजेचं त्यांना सुद्धा आहे, त्यांना आहे.
मग त्यांनी येऊन घ्यावा ह्याचा लाभ.
आपण काही बोलणार, माहिती देणार? नक्की सरांशी बोलूया. बोला ना, बोला बोला, काय काय माहिती देणार, तुम्हाला कसं वाटलं स्कीम?
हे पहा, बदलापूर असो, पनवेल असो, सर्वच लोकांना काही चांगले जॉब नसतात. काही लोकांना फार कमी पगार मिळतो, काही लोकांचं हातावर पोट असतं. तर अ- अशा असे लोक घर घेऊ शकत नाहीत. तर तुम्हाला दोनशे रुपयामध्ये सर्वांच्या सहकार्यामुळे, तर तिकीट अनेक लोक घेणार, सर्वांच्या सहकार्यामध्ये तुम्हाला अवघ्या दोनशे रुपयेमध्ये एक कायमस्वरूपी घर मिळणार आहे. ह्याचा तुम्ही जरूर लाभ घ्या अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपण काय बोलणार? ठीक आहे. पक्का अनाउन्समेंट होणार ना? असं नाही ना की दोनशे रुपयाचं कुपन तुम्ही लोकांकडनं घेतलं आणि नंतर होणार नाही, तसं काही नाही ना? बघा, मी एक दर्शकांच्या ह्याच्याने विचारते, कारण मला दहा वेळेला दहा दर्शक भेटतील की स्वप्नाली तू ती ऍड दाखवली होती तुम्ही आणि ते असं आहे.
नाही नाही हो नाही नाही कसं आहे माहितीये का, मी इकडचा रहिवासी वीस वर्षापासूनचा आहे आणि माझे इकडे तीन फ्लॅट आहे. मी आता हे समाजसेवासाठी करायला लागलोय. माझा व्यवसाय पण आहे नो डाऊट, पण मी एक ह्यातनं समाजसेवा पण होते माझ्या हातून म्हणून हे करतोय. आता एवढे दोनशे रुपये घेऊन कोण पळून जाणार नाही. आपण काही विजय माल्यासारखे नाही आहेत. <laughs>
धन्यवाद दादा. मी तुमच्या सगळ्यांचे प्रश्न जे आहेत शैलेश सरांकडनं क्लिअर करून घेतलेले आहेत. तरी सुद्धा जर तुम्हाला जे ठीक वाटेल तुम्ही ते करू शकता. इथे यायचं आहे आणि दोनशे रुपयाचं कुपन जे तुम्ही खरेदी करू शकता. जर तुमचं नशीब चांगलं असेल आणि जर कोणाचा पायगुण एकदम चांगला असला, होऊ शकतं हा लाईव्ह बघितल्याच्या नंतर ज्याला कोणाला वन बीएचके फ्लॅट मिळेल त्यांनी कमीत कमी आपले बदलापूरच्या याच्यावरती कमेंट करा आणि आम्हाला नक्कीच thank you म्हणा, कारण आमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. दुसरं बक्षीस आहे टू व्हीलर, तर एक राऊंड नक्की बनता आहे टू व्हीलर भेटल्यावरती आम्हाला. आणि पन्नास हजार रुपयांचे रोख पारितोषिक. वा, खूप छान. तर मग तुम्हाला आजच्या या ऑफर कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा. सर काही बोलणार अजून दर्शकांना?
या ऑफरचा लाभ घ्या आणि ही ऑफर आपण ना अशीच चालू ठेवूया. म्हणजे माझं टार्गेट आहे की भरपूर लोकांना ना दोनशे रुपये मध्येच घर भेटलं पाहिजे. लोकांनी त्यांचं आयुष्य नाही घालवलं पाहिजे घर बनवण्यासाठी. कमीत कमी ना शंभर दीडशे लोकांचं तर माझं असं टार्गेट आहे की त्यांनी असंच घर घ्यावं.
म्हणजे वारंवार तुम्ही अशा स्कीम काढणार जर बघा, जर प्रतिसाद छान भेटला तर वारंवार अशा स्कीम बघायला मिळणार आहेत तुम्हाला. अं, तुमच्या प्रतिक्रिया असतील तर काही कमेंट करा, काही डाऊट्स असतील तर आपण ते देखील विचारूया. आता कमेंट्स आहेत का काही? ठीक आहे, चालेल सर. मग बघत राहा आपले बदलापूर स्वप्नाली सर. सर, अं, सर्वात महत्वाचं टायमिंग काय असणार आहे आपला? म्हणजे इथे पाच ते आठ, पाच वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत याच ठिकाणी ऑफिसमध्ये.
पाच ते आठ. पाच ते आठ. हा. नाही नाही ऑफिसचं टायमिंग मला वाटलं ड्रॉचं टायमिंग.
ऑफिसचा नाही नाही ऑफिसचा
ऑफिसचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ पर्यंत.
अकरा ते आठ वाजेपर्यंत.
हम्म.
ओके, सकाळी अकरा ते आठ वाजेपर्यंत अ, संध्याकाळचे जे हा टायमिंग असणार आहे ऑफिसचा. या इथे आणि कुपन घ्या. सर, कुपन बघूया का एक? कुपन बघूया एक. तुम्ही आवाज नाही चेक केला? ओके, कुठे आहे कुठे आहे? अ, बदलापूर पूर्व मोहन पाम रोड आपण ऍड्रेस टाकलाय तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. तुम्ही सगळ्यांनी तिथे यायचंय. नंबर पण मेन्शन केलाय आपण, म्हणजे तुमचं जर काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. मोहन पाम रोड, बदलापूर पूर्व या ठिकाणी आहे. ओके सर, हा ओके. अशा पद्धतीचं कुपन हे बघा, अशा पद्धतीचं कुपन येणार आहे तुम्हाला.
आणि ह्याच्यावरती हा तिकीट नंबर आहे. तिकीट नंबर, नाव आणि मोबाईल नंबर आमच्याकडे एंट्री करून घेणार आम्ही.
ठीक आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. अं, आशा करतो, अपेक्षा करतो सगळ्यांना ऑल the best. आणि कोणीतरी खरंच जे गरजू असेल किंवा ज्यांनी एकदम मनापासून आमचा व्हिडिओ बघितला असेल त्यांनाच वन बी एच के फ्लॅट आणि टू व्हीलर वगैरे लागू दे अशीच विनंती करू. धन्यवाद, भेटूया पुढच्या ऑफर्समध्ये.